Soap making activity.
छायामनस्य कुर्वन्ति तिष्ठन्त एव सदा. झाडे हेच खरे संत. निसर्ग आपल्याला खूप काही भरभरून देत असतो, म्हणूनच म्हणतात वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. नमस्कार, आम्ही इयत्ता सहावी अ च्या विद्यार्थिनी. मी कुमारी आरोही गावडे. मी आदिश्री सपकळ.
मी त्रिशा गावडे.
चला नवीन काहीतरी शिकूया.
या उपक्रमात अंतर्गत आमच्या शिक्षकांनी आम्हाला झाडांच्या पानांपासून साबण कसा तयार करायचा हे शिकवलेले आहे. आमच्या सरांनी आमच्या शाळेच्या परिसरात खूप वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांचे संगोपन केलेले आहे. या झाडांच्या पानांपासून आज आम्ही आयुर्वेदिक कृती उपक्रम सादर करणार आहोत.
त्वचेचे खूप वेगवेगळे प्रकार असतात. या सर्व त्वचांवर या आयुर्वेदिक साबणांचे खूपच चांगले परिणाम दिसून येतात. चला तर पाहूया आज आमचे मित्रमैत्रिणी हा उपक्रम कसा सादर करतात. यासाठी लागणारे साहित्य: कडुलिंबाचा पाला, याऐवजी आपण शेवग्याचा, पपईचा किंवा तुळशीचा देखील पाला वापरू शकतो. कोरफड, मोल्ड इत्यादी.
सोप बेस, कृती: सर्वप्रथम कडुलिंबाचा पाला किंवा शेवग्याचा पाला स्वच्छ धुवून घ्यावा व त्याची सर्व पाने काढून घ्यावीत.
कोरफड स्वच्छ धुवावी. त्याच्या बाजूला असणारे काटे काढावे व त्याचे छोटे छोटे काप करावेत. सोप बेसचे छोटे छोटे काप करावेत व ते सर्व मिश्रण एकत्र करून गरम फेस येईपर्यंत गरम करावे.
गरम झालेले सर्व मिश्रण रूम टेम्परेचर एक तास ते अर्धा तास ठेवावे.
अशा प्रकारे आपला आयुर्वेदिक साबण तयार होतो. या साबणाचा उपयोग आम्ही चेहरा धुण्यासाठी व हात धुण्यासाठी करणार आहोत. तर चला पाहूया या साबणाचा उपयोग या साबणाचा फेस किती होतो आणि आपले हात किती स्वच्छ होतात. या साबणाचा या साबणाचा फेस जास्त झालेला आहे आणि आपले हात आणि आपले हात स्वच्छ देखील झालेले आहेत आणि याचा सुगंध छान येतो.